नोव्हेंबर दोन हजार चोवीस महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. निकालाची आणि काही मतदारसंघांची जोरदार चर्चा झाली. चर्चा झालेल्या मतदारसंघांमध्ये एक होता कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ. सलग पाच टर्म आमदार असलेल्या बाळासाहेब पाटील यांना पराभवाचा धक्का बसला. हा धक्का दिला भाजपच्या मनोज घोरपडे यांनी. निवडणुकीत बाळासाहेब पाटील यांना मतं पडली नव्वद हजार, तर विजयी मनोज घोरपडेंना मिळालेल्या मतांचा आकडा होता एक लाख चौतीस हजार, म्हणजेच जवळपास त्रेचाळीस हजारांचा फरक. कट टू एप्रिल दोन हजार पंचवीस. कराडच्या यशवंत नगरमध्ये असलेल्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक पार पडली. आजी आमदार manoj ghorpade विरुद्ध माजी आमदार बाळासाहेब पाटील असा सामना झाला आणि बाळासाहेब पाटील यांनी सह्याद्री कारखान्यावर असलेलं आपलं वर्चस्व कायम ठेवत विजय मिळवला. बाळासाहेब पाटील यांच्या पीडी पाटील पॅनलनं सगळ्याच्या सगळ्या एकवीस जागा जिंकल्या. विधानसभेला मोठ्या फरकाने हरलेल्या बाळासाहेब पाटील यांनी आमदार manoj ghorpade आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्या पॅनलला एकतर्फी धक्का दिल्यानं आणि त्यातही बॅलेट पेपरवर झालेल्या निवडणुकीत हा धक्का दिल्यानं याची प्रचंड चर्चा होतीये. पण निवडणुकीत नेमकं काय घडलं, बाळासाहेब पाटील यांनी विजय कसा मिळवला, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी बोलूयात सह्याद्री साखर कारखान्याबद्दल आणि इथल्या निवडणुकीबद्दल. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते यशवंतराव चव्हाण यांच्या प्रयत्नातून आणि पी डी पाटील यांच्या नेतृत्वाखाली कराडमध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखाना स्थापन झाला. सुरुवातीपासूनच इथे पी डी पाटलांचं वर्चस्व होतं. त्यानंतर कारखान्यावर एकोणीसशे शहाण्णव पासून बाळासाहेब पाटील यांचं वर्चस्व प्रस्थापित झालं. एकोणीसशे शहाण्णव पासून ते सह्याद्रीचे चेअरमन आहेत. या कारखान्याचं कार्यक्षेत्र कराड, सातारा, कोरेगाव, खटाव आणि कडेगाव अशा पाच तालुक्यांमध्ये आहे. पंचवार्षिक निवडणुकीत बाळासाहेब पाटील समोरच्या पॅनलचा पराभव करून आपलं पॅनल सहज निवडून आणतात, हा इथला इतिहास. विरोधी पॅनलचं नेतृत्व बदलत जातं, पण बाळासाहेब पाटील आणि विजय हे समीकरण कायम राहतं. या कारखान्याचे एकूण बत्तीस हजार दोनशे पाच सभासद मतदार आहेत. यापैकी सव्वीस हजार एक्क्याऐंशी मतदारांनी यंदा मतदानाचा हक्क बजावला होता. सहा गट आणि चार आरक्षित प्रवर्गातून एकूण एकवीस जागांसाठी निवडणूक झाली. पाच एप्रिलला नव्याण्णव मतदान केंद्रांवर बॅलेट पेपरवर मतदान पार पडलं. सह्याद्री कारखान्याच्या इतिहासात यंदा पहिल्यांदाच तिरंगी लढत झाली. विद्यमान चेअरमन बाळासाहेब पाटील यांच्या नेतृत्वात पी डी पाटील पॅनल, आमदार manoj ghorpade आणि उदयसिंह पाटील उंडाळकर यांच्या नेतृत्वात यशवंतराव चव्हाण सह्याद्री परिवर्तन पॅनल, भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि भाजप किसान मोर्चाचे सरचिटणीस रामकृष्ण वेताळ यांच्या नेतृत्वात यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनल अशी तिरंगी लढत यंदा पाहायला मिळाली. या तिरंगी लढतीमुळे एकवीस जागांसाठी तिन्ही पॅनलचे एकसष्ट उमेदवार आणि नऊ अपक्ष असे एकूण सत्तर उमेदवार रिंगणात होते. त्यात जवळपास ऐंशी टक्के मतदान झाल्यानं यंदा निकाल घासून लागेल किंवा धक्कादायक निकाल बघायला मिळेल अशी चर्चा होती. विधानसभा निवडणुकीनंतर सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत सुद्धा बाळासाहेब पाटील यांना धक्का बसणार का, सत्तांतर होणार का असे प्रश्न चर्चेत होते. पण निकाल लागला तो एकतर्फी एकवीस शून्य असा, तोही बाळासाहेब पाटील यांच्या बाजूने. आमदार manoj ghorpade यांनी या निवडणुकीत वैयक्तिक लक्ष घातलं होतं. जवळपास चार ते पाच हजाराच्या फरकानं आपलं पॅनल निवडणुकीमध्ये विजयी होईल असा विश्वास त्यांनी जाहीर सभांमध्ये व्यक्त केला होता. मात्र प्रत्यक्ष निकालात चित्र वेगळं दिसलं. रविवारी सकाळी आठ वाजता मतमोजणी सुरू झाली. पहिल्या फेरीत एक ते पन्नास केंद्रांवरची मतं मोजली गेली, तर दुसऱ्या फेरीत एकावन्न ते नव्याण्णव या केंद्रांवरची मतं मोजण्यात आली. दुपारच्या सुमारास पहिल्या फेरीचा निकाल आला तेव्हा पी डी पाटील पॅनलचे सगळे उमेदवार चार हजारांच्या फरकानं आघाडीवर होते. हीच आघाडी दुसऱ्या फेरीमध्ये सुद्धा कायम राहिली आणि पी डी पाटील पॅनलचे सगळेच्या सगळे एकवीस उमेदवार चांगल्या फरकानं निवडून आले. तिरंगी लढत झाल्यामुळे कित्येक मतदान केंद्रांवर अगदी चुरशीनं मतदान झालं होतं. खास करून एक ते पन्नास यामध्ये येणाऱ्या केंद्रांवर झालेलं मतदान बघता निकाल एकतर्फी लागणार नाही असाच अंदाज व्यक्त केला जात होता. पण याच केंद्रांवर बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनलनं आघाडी मिळवली आणि ती राखली सुद्धा. मतांचा फरक बघायचा झाला तर बाळासाहेब पाटील यांच्या पी डी पाटील पॅनलला सरासरी पंधरा हजार पाचशे मतं मिळाली आहेत, तर manoj ghorpade यांच्या नेतृत्वातल्या पॅनलला सरासरी सात हजार आणि धैर्यशील कदम यांच्या नेतृत्वातल्या पॅनलला सरासरी बावीसशे ते तेवीसशे मतं मिळाली. म्हणजेच घोरपडे आणि कदम यांच्या नेतृत्वातल्या पॅनलला मिळून सुद्धा बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलला मिळालेल्या मतांचा आकडा गाठता आलेला नाही असं चित्र दिसून आलं. धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ यांच्या नेतृत्वातल्या पॅनलचा या दोन्ही पॅनल समोर सपशेल पराभव झाला. दोन्ही पराभूत पॅनलच्या मतांची तुलना केली तर फक्त तिरंगी लढतीमुळे बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलचा विजय झाला ही शक्यता सुद्धा बाद ठरते. साहजिकच प्रश्न चर्चेत येतो, बाळासाहेब पाटील यांनी ही निवडणूक जिंकली कशी? तर विधानसभा निवडणुकीत झालेल्या मोठ्या पराभवानंतर बाळासाहेब पाटील गट बॅकफुटला गेल्याची चर्चा होती. त्यात जवळपास अठ्ठावीस वर्ष सत्ता असलेला सह्याद्री कारखाना आपल्या ताब्यात ठेवणं ही बाळासाहेब पाटील यांच्यासाठी मोठी कसोटी होती. manoj ghorpade आणि धैर्यशील कदम यांच्या एंट्रीमुळे ही निवडणूक आणखी प्रतिष्ठेची बनली. बाळासाहेब पाटील यांनी जाहीर सभा घेतल्या. जवळपास ऐंशी गावांमध्ये ते स्वतः फिरले आणि सभासदांशी थेट संवाद सुरू ठेवला. कारखान्यावर नसलेलं कर्ज, उसाचा दर या गोष्टी त्यांच्या पथ्यावर पडल्याचं सांगितलं जात आहे. यंदा तिरंगी निवडणूक झाल्यानं एकेका मतासाठी फिल्डिंग लावण्यात आली होती, पण वडिलांपासून चालत आलेला वारसा आणि स्वतः बाळासाहेब पाटील यांचा होल्ड निर्णायक ठरला. बाळासाहेब पाटील यांच्या पथ्यावर आणखी एक गोष्ट पडली ती म्हणजे विरोधकांमध्ये तयार झालेली दुफळी. विधानसभा निवडणुकीवेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम आणि उमेदवार manoj ghorpade यांची ताकद एकत्रित होती. मात्र सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत या दोघांनी आपापले स्वतंत्र पॅनल रिंगणात उतरवले. त्यात ज्या निवासराव थोरात यांच्याकडे कदम यांनी नेतृत्व सोपवलं होतं त्यांच्या अर्जावरून वाद सुद्धा झाला, जो अगदी न्यायालयात पोचला. पण दुसऱ्या बाजूला घोरपडे यांनी विधानसभेतली एकजूट सह्याद्रीच्या निवडणुकीवेळी राखली नाही अशी चर्चा झाली. साहजिकच कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ उडाला, कारण जिल्हाध्यक्षांच्या मागे उभं राहायचं की आमदारांच्या, हा प्रश्न त्यांच्यासमोर होता. स्थानिक पत्रकारांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपच्या कार्यकर्त्यांपेक्षा घोरपडे यांचा ओढा रयत संघटनेच्या नेत्यांकडे होता. त्यात पक्षाच्या जिल्हाध्यक्षच विरोधात असल्यानं पक्ष संघटनेतली दुफळी समोर आली. याचा फायदा बाळासाहेब पाटील यांना झाला, कारण एकाच पक्षातले दोन तीन नेते एकत्र राहू शकत नाहीत. तर हा संघर्ष सत्ता आल्यावरही सुरूच राहील का अशी चर्चा झाली, जी बाळासाहेब पाटील यांच्या पथ्यावर पडली असंही सांगण्यात येतंय. मुळात दोन पॅनल विरोधात गेल्यानं आणि दोन्ही पॅनल एकाच पक्षाच्या नेत्यांचे असल्यानं सकारात्मक मेसेज पोहोचलाच नाही. सत्तेसाठी स्पर्धेत आलेले पॅनल असा ठपका त्यांच्यावर बसला, जो प्रचार सभांमध्ये झालेल्या वैयक्तिक आरोप आणि हेवे दाव्यांमुळे आणखी बळकट झाला. याचा थेट फायदा मिळाला तो बाळासाहेब पाटील यांना. त्यामुळेच दोन्ही विरोधी पॅनलच्या बेरजेपेक्षा जास्तीची मतं बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलला मिळवता आली. पण बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलनं सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर चर्चा होतीये ती बॅलेट पेपरची. काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत ईव्हीएमवर मतदान झालं, त्यात बाळासाहेब पाटील यांचा पराभव झाला. त्यानंतर सह्याद्रीची निवडणूक बॅलेट पेपरवर झाली, त्यात बाळासाहेब पाटील यांच्या पॅनलनं दोन्ही विरोधकांपेक्षा जास्त मतं घेतली. त्यामुळेच बॅलेट पेपरच्या चर्चा व्हायला सुरुवात झाली. बाळासाहेब पाटील यांनी विजयानंतर बोलताना मतपत्रिकेवर मतदान झालं याचा आनंद झाला. राज ठाकरेंचं भाषण कशा प्रकारचं होतं ते पाहिलेलं आहे. विधानसभेचा पराभव कार्यकर्त्यांना मान्य नव्हता, त्यामुळं आजचा उत्साह दिसतोय असं विधान केलं. तर शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे यांनी चार महिन्यांपूर्वी पन्नास हजार मताधिक्याने जिंकलेला भाजप पार्टीचा एक आमदार बॅलेट पेपरवर घेतलेल्या सह्याद्री कारखाना निवडणुकीमध्ये विजयी उमेदवाराच्या अर्धी मतं पण घेऊ शकला नाही, पैशाचा वारेमाप वाटप करून देखील, असं ट्विट करत ईव्हीएम वरून manoj ghorpade यांच्यावर निशाणा साधला. त्यामुळे साहजिकच ईव्हीएम आणि बॅलेट पेपर दोन्ही गोष्टी चर्चेत आल्या. या विजयाला बाळासाहेब पाटील यांचा कनेक्ट, त्यांच्याविषयी असलेलं वातावरण, विधानसभेसारखी नसलेली विरोधकांची स्थिती, मतदारांची संख्या, बदललेली परिस्थिती आणि अंतर्गत वादाची किनार या गोष्टी कारणीभूत असल्याचं सांगण्यात येत आहे. कारण पराभवानंतर माध्यमांशी बोलताना धैर्यशील कदम यांनी अहंकारी आणि अडेलतट्टू नेतृत्वामुळे आणि काही जणांना आमच्यात मेळ बसू द्यायचा नव्हता, त्यामुळे विरोधात दोन पॅनल झाले असं म्हणत नाव न घेता manoj ghorpade यांच्यावर निशाणा साधल्याची चर्चा झाली. विधानसभेनंतर बॅकफूटवर असलेला बाळासाहेब पाटील गट मात्र आता फ्रंटफूटवर आलेला आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत कराडमध्ये काय चित्र दिसणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण सध्या तरी कराडमध्ये चर्चा आहे ती बाळासाहेब पाटील यांच्या विजयी गुलालाची, शड्डूची एकवीस शून्य अशा विजयाची आणि बॅलेट पेपरवर झालेल्या निवडणुकीची. सह्याद्री कारखान्याच्या निवडणुकीबद्दल, याच्या निकालाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.